पावसामुळे, वादळामुळे नुकसान झालंय, आता वाट बघायची गरज नाही. महाराष्ट्र शासनाने नैसर्गिक आपत्ती झालेल्या नुकसानीसाठी तातडीचा निर्णय घेतला आहे. या निर्णयाच्या अनुषंगाने 49 कोटीचा निधी थेट विभागीय आयुक्त यांच्याकडे राज्य सरकारने वर्ग केला आहे. आता हा निधी नैसर्गिक आपत्तीमध्ये नुकसान झालेल्या बाधित कुटुंब असेल, शेतकरी असेल, यांना आता याचा लाभ मिळणार आहे. याबाबतची सविस्तर माहिती पुढे आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून जो शासन निर्णय घेण्यात आलेला आहे तो शासन निर्णय आपण आपल्या स्क्रीनवरती या ठिकाणी बघत आहे. या GR मध्ये नैसर्गिक आपत्तीमध्ये होणाऱ्या नुकसानीच्या अनुषंगाने दुरुस्ती पुनर्बांधणीसाठी आपत्तीग्रस्तांना तातडीची आर्थिक मदत करण्यासाठी विभागीय आयुक्तांना निधी वितरित करण्याबाबतचा हा जो शासन निर्णय आहे, महसूल व वन विभागाने दिनांक 30 मे 2025 रोजी प्रसिद्ध केलेला आहे. या शासन निर्णयामध्ये अचानक येणाऱ्या नैसर्गिक आपत्तीमध्ये नुकसान झाल्यास पंचनाम्यानंतर प्रस्ताव पाठवून निधी मिळायला वेळ लागत होता. त्यामुळे राज्य सरकारने एक वेगळी भूमिका घेतली आणि तातडीचा शासन निर्णय प्रसिद्ध करून नुकसानग्रस्तांना तात्काळ मदत मिळावी यासाठी SDRF म्हणजेच राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या दरानुसार तातडीची आर्थिक मदत देण्याचा शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. या शासन निर्णयानुसार विभागीय स्तरानुसार निधीचे थेट मंजूर केला आहे आणि तो वाटप केलेला आहे. आता विभागानुसार जो निधी दिला आहे तो पुणे विभागासाठी 12 कोटी आहे, छत्रपती संभाजीनगर विभागासाठी 12 कोटी आहे, कोकण विभागासाठी 3 कोटी निधी आहे, नाशिक विभागासाठी 5 कोटीचा निधी आहे, अमरावती विभागासाठी 5 कोटीचा निधी आहे, त्यानंतर नागपूर विभागासाठी 12 कोटीचा निधी राज्य शासनाच्या माध्यमातून बीम प्रणालीद्वारे या सर्व विभागीय आयुक्तांकडे वर्ग केला गेला आहे. ही मदत जी आहे ती तुम्हाला तात्काळ मिळवण्यासाठी सर्वात महत्त्वाचे म्हणजे नुकसानग्रस्त क्षेत्राचा पंचनामा करणे तुम्हाला आवश्यक असणार आहे. तसेच स्थानिक जे तलाठी आहेत किंवा ग्रामसेवक आहेत किंवा तहसील कार्यालयाचे जे कर्मचारी असतील यांच्यामार्फत तुम्हाला पंचनामा किंवा तपासणी करून तुम्ही या निधीसाठी पात्र होणार आहेत. महत्त्वाचे म्हणजे या निधीसाठी किंवा निधी मिळवण्यासाठी ऑनलाईन अर्ज करण्याची गरज असणार नाही. थेट तुम्ही स्थानिक प्रशासनाच्या संपर्कात असायला पाहिजे, म्हणजे तलाठी असेल, ग्रामसेवक असेल किंवा तहसीलचे संबंधित कर्मचारी यांच्या संपर्कात तुम्ही राहायचं आहे. पंचनाम्यानंतर SDRFच्या दरानुसार तुम्हाला मदतीचे वितरित होईल. या निर्णयामुळे अनेक कुटुंबांना तातडीची मदत मिळणार आहे. शासनाने घेतलेला हा निर्णय वेळेवर योग्य ठरेल, यासाठी हा व्हिडिओ सर्वांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून या निर्णयाची माहिती सर्व आपदग्रस्त कुटुंबाला होईल, शेतकरी बांधवांना होईल. यासाठी ही महत्त्वाची अपडेट घेऊन मी आपल्यासमोर आलो होतो. मित्रांनो, GRची अपडेट, सर्व शासकीय योजना तसेच महत्त्वाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आपल्या यूट्यूब चॅनलवरती येणारे नवीन व्हिडिओ तुम्हाला त्याची माहिती मिळेल. आणि तुम्ही जर अद्याप आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन केलं नसेल तर व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा. त्या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने जे योजना असतात त्याची सर्व सविस्तर माहिती मी स्वतः व्हॉट्सअप ग्रुपवरती देत असतो. मित्रांनो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.